Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आदल्या दिवशी जी बिर्याणी बनवतो त्यापैकी थोडी तरी बिर्याणी दुसऱ्या दिवशीसाठी शिल्लक राहते. त्याच बिर्याणीला आता थोडंसं आणखीन खमंग बनवूयात आणि मस्तपैकी एन्जॉय करूयात. हो, पण तत्पूर्वी नक्की एकदा चेक करून पहा की बिर्याणी खराब झालेली आहे की नाही. खराब जर झाली असेल तर नक्की तुम्ही हा पदार्थ करू नका. जर बिर्याणीचा हा भात खराब झाला नसेल तरच तुम्ही हा पदार्थ ट्राय करा. एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून ॲड करायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्याही लगेच ॲड करायच्या आहेत आणि छान परतून घ्यायच्या आहेत. हलकंसं मीठ ॲड करायचं आहे म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होऊन जाईल. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा तुमच्याकडे जे काही घरात उपलब्ध असतील तेच मसाले घाला, वेगळं असं काही घालू नका. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत म्हणजे थोडासा या बिर्याणीला तिखटपणा येईल. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण अगोदरच घातल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पाने असतील तर नक्की घाला. अर्धा चमचा biryani masala ॲड करायचा आहे. थोडीशी हळदही लगेच ॲड करून घ्यायची आहे, असेल तर थोडी जिरेपूडही घाला. सर्व मसाले आता घालून झाले आहेत. मस्तपैकी अर्धा मिनिटासाठी छानपैकी परतून घ्या. अर्धाच कप गरम पाणी घाला आणि परत अर्धा मिनिटासाठी हे मसाले छानपैकी परतून घ्या. फोडणीमध्ये हलकंसं जर आपण पाणी घातलं तर फोडणी जी आहे ती पटकन छान अशी होते. तेल आणि टोमॅटोचं जे पाणी आहे ते वेगळं वेगळं व्हायला थोडीशी मदत होते. या ठिकाणी मी 3 ते 4 अंडी जी आहेत ती मस्तपैकी उकडून घेतली होती, सोलून छानपैकी बारीक आकारामध्ये कट करून घेतली आहेत आणि ती अंडी जी आहेत ती या मिश्रणामध्ये ॲड केली आहेत. अंडी ॲड केल्यानंतर आपल्याला मिनिटभर छानपैकी याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याकडे जी काही बिर्याणी आहे ती यामध्ये शिल्लक राहिलेली जी काही कालची बिर्याणी आहे किंवा दुपारची किंवा सकाळची जी बिर्याणी आहे ती यामध्ये ॲड करून द्यायची आहे. कारण काय होतं की बिर्याणीमधले सर्व जे पीसेस आहेत ते संपले जातात आणि खाली उरतो तो फक्त राईस. त्या राईसला आपल्याला परत एकदा टेस्टी बनवायचे असते, कारण एवढा सारा सगळा जो राईस आहे तो काही फेकून देणे योग्य नसते, त्याचा आपल्याला काहीतरी छान वापर करायचा असतो. त्यामुळे ही ट्रिक वापरायची आणि मस्तपैकी याला गरम करून घ्यायचं. छानपैकी मिनिट किंवा 1 ते 2 मिनिट मस्त असं परतून घेतल्यानंतर खूप छान आणि खमंग असा हा राईस तयार होतो, जो तुम्ही नेक्स्ट जेवणामध्ये यूज करू शकता किंवा वापरू शकता. या प्रकारे मी ही शिल्लक राहिलेल्या बिर्याणीची विल्हेवाट लावते. ही जर बिर्याणी व्हेज बिर्याणी असेल तर असे होत नाही, जेव्हा ही नॉनव्हेज बिर्याणी असेल तेव्हाच असा प्रश्न आपल्यासमोर उद्भवतो.
साधारणपणे 1 मिनिटभर याला छानपैकी हलवून घेतल्यानंतर परत एकदा याला 2 ते 3 मिनिटाची मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो करून ठेवायची आहे, म्हणजे बिर्याणीला खमंग अशी वाफ जी आहे ती बसते. तुम्ही आता पाहू शकता, असे वाटत आहे की आत्ताच जस्ट आपण बिर्याणी तयारच केली आहे असा फील या शिल्लक राहिलेल्या बिर्याणीला येतो. आणि मुलं तर खूप तावातावाने मस्त अशी बिर्याणी एन्जॉय करतात. नक्की एकदा याप्रमाणे ट्राय करून पहा, कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग परत भेटूया नेक्स्ट.